गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्रुपचे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्री आणि टी शर्ट वाटपाचा उपक्रमांतर्गत शिवसेना बळीरामपेठ शाखामार्फत हमाल मापाडी बांधव वर्गाला जळगाव शहराचे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्यातर्फे टी शर्ट वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना बळीरामपेठ शाखा विभाग प्रमुख विपिन पवार, अशोक पाटील, विकी पाटील, निर्भय पाटील, नितीन कदम, महेश पाटील, गौरव चंदनकर तसेच मोठ्या संख्येनं शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.